हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान विष्णूची कोणती सेवा करायची आहे. ही सेवा की खूप प्रभावी अशी सेवा आहे, खूप उच्च कोटीची सेवा आहे. भगवान विष्णू आता आपल्या चातुर्मासामध्ये ते निद्रा अवस्थेमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला होईल तेवढी भगवान विष्णूंची आपल्याला आराधना सेवा करायची आहे, मंत्रजप करायचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी विराजमान राहते. अखंड स्वरूपात अनंत रूपात आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता विराजमान राहते. विष्णू भगवानांची सेवा केल्याने विष्णू भगवानाची ही सेवा करा तुम्ही.
ही सेवा करत असताना आपल्याला 5, 5, 7, 9, 11, 21, कोणी कोणी 51, 108 अशा प्रकारे हे व्रत केलं जातं. तुम्ही याच्यातलं कोणताही एक सिलेक्ट करून कोणताही एक तुम्ही संकल्प करून करू शकता. सत्यनारायणाची पूजा करत असताना आपल्या घरातले दुःख दरिद्र संकट आपले दूर व्हावेत म्हणून ही सेवा केली जाते. ह्या सेवेला ही सेवा आपल्याला कशी करायची, किती दिवस करायची आणि कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. पूजा कशी मांडायची ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक.
आणि हे आहे आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य आहे. पंचामृत आहे, पाणी आहे आणि कापसाचा बनवलेला आपला वस्त्रमाळ आहे, फुलं आहेत, खाऊचे पानं आहेत आणि 3 नैवेद्याचे प्लेट छोट्या वाट्या आहेत साखरेच्या आणि एक आहे रव्याचे आपल्या आणि खाऊचे पाने घेतले आहेत. त्याच्यानंतर दिवा लावून घेतला आणि आपल्याला जे साहित्य आपल्या कळशामध्ये टाकायचं असते तांब्यामध्ये ते साहित्य तिथे घेतलेले आहे. सुपारी, हळकुंड, वाटी वगैरे आहे तिथं. आणि हे 3 नैवेद्य घेतलेले आहेत साखरेचे आणि एक नैवेद्य आपला शिऱ्याचा आहे जो आपल्या भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, सत्यनारायणाला तोच पूजला जातो. आणि हे गहू घेतलेले आहेत आपल्याला कळस मांडण्यासाठी, छोटा आपल्या श्री बाळकृष्णासाठी आपण एक तांब्यामध्ये पाणी घेऊन कळस मांडतो ना, त्याच्यासाठी ते गहू घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर प्लेटवर आपले थोडे तांदूळ, बाळकृष्णाची मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती अशा प्रकारे आपल्याला लागणार आहे साहित्य. साईडला आहे एक तांब्याने भरलेला, पाण्याने भरलेला तांब्या आणि ते मोठा तांब्या आहे कळस मांडण्यासाठी, छोटा तांब्या आहे आपल्या नैवेद्यासाठी, पाणी नैवेद्यासोबत ठेवण्यासाठी एक पाणी आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य आपण घ्यायचं आणि पूजेला सुरुवात करायची. आणि ही पूजा आपल्याला एक दिवस एक वेळेस पण तुम्ही करू शकता श्रावण महिन्यामध्ये, आणि तुम्ही 5 करू शकता, 2 2 करू शकता किंवा 7 करू शकता. अशा प्रकारे 11, 21 तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही श्रावणामध्ये तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत खूप प्रभावी असं व्रत आहे, तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काही महिलांना अडचण असेल, काही कुठं जाण्याची किंवा आपल्या मासिक धर्माची अडचण असेल तर तुम्ही आपल्या श्रावण महिन्यामध्ये येणारा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक Satyanarayan केलं तरी चालतं. आमच्या माहेरी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये Satyanarayan केलं जातं आणि दरमहा पण पौर्णिमेला मी Satyanarayan करत असते. माझ्याकडून विष्णू भगवान हे करूनच घेतात, त्यांचीच कृपा आपल्यावर आणि त्यांच्या सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात, आपल्या घरामध्ये अनंत रूपात आपल्या घरात लक्ष्मी विराजमान राहते. कारण विष्णू भगवानाची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी अशी विराजमान राहते. लक्ष्मीची सेवा आपण एखाद्या वेळेस कमी केली तरी चालेल, पण विष्णू भगवानांची सेवा ही आपण आवर्जून करायची असते. ही जी सत्यनारायणाची सेवा आहे खूप उच्च कोटीची सेवा आहे, सर्वात मोठी सेवा आहे. जे आपण विष्णू भगवानांची जे सेवा करता आपण त्या सेवेमधलीच हे एक सेवा सर्वात मोठी सेवा ही आहे. ही सेवा केल्याने आपल्या घरातले दुःख दूर होते, आपल्या घरातली संकट दूर होतात. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करा. या सेवेने आपल्या घरातले सगळे कामं मार्गी लागतात. मग आपण कोणतेही नवीन कार्य करत असताना कुठेही तुम्ही पहा, Satyanarayan करूनच नवीन कार्याला आपल्या सुरुवात होते. आणि कोणी नवीन घर बांधलं असेल, काही नवीन कोणतेही तुम्ही कार्य करताना Satyanarayan केल्याशिवाय कोणत्याच कार्याची सुरुवात, कामाची सुरुवात होत नाही. तर चला मग आपण आता पूजेची मांडणी करू. सर्वात अगोदर आपण बाळकृष्णाला आणि श्री गणेशाची आपण विधिवत असा अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी 2 विड्याची पाने इथं ठेवलेली आहेत. त्या पानावर आपल्याला श्री गणेशाला विराजमान करायचं आहे. श्री गणेशाच्याच पूजेने आपल्याला, त्यांच्याच साक्षीने आपल्याला ही सत्यनारायणाची पूजा करायची आहे. कारण ह्या पूजेमध्ये कोणतेही विघ्न वगैरे येऊ नये म्हणून आपण श्री गणेशाची प्रार्थना करून त्यांना विनंती करायची की हे गणेशा, माझ्या हे सेवामध्ये तुम्ही या आणि हे सगळ्या सेवा माझ्या निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आणि मी जे श्रावण महिन्यामध्ये 21 दिवसाचं जे पारायण, जे व्रत मी श्री नारायणांचं करत आहे, श्री भगवान विष्णूंचं करत आहे, ते माझं मार्गी लागू द्या आणि ते सगळं निर्विघ्नपणे तुम्ही पार पार करा. ही अशी प्रार्थना करून श्री गणेशाला आपण हे फूल अर्पण करायचं आणि मंत्र बोलायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न गुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे गणेशाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्या त्याच्याच शेजारी आपल्याला कुलदेवी, आपला कुलदैवत जो कोणी आहे त्याच्या नावाने आपल्याला एक सुपारी इथं आपल्याला ठेवायची आहे. त्याची पण विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यांची पूजा की आपल्या कोणत्याही सेवा करताना आपल्याला गणेशाची, आपल्या कुलदेवीची, आपल्या पितृदेवताची अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची असतात. कारण तेच आपले पहिले देव आहेत. त्याच्यामुळे त्याच्या सेवेने, त्याच्याच आशीर्वादाने आपण पुढच्या सेवा, पुढच्या आपण जे पारायण वगैरे करतो कोण्याही देवाचं, त्याच्या साक्षीनेच आपल्याला करायचं आहे. कारण आपले पितृदेवता आपल्या घरातले सर्वात पहिले देवता आहेत, त्यांची पण विधिवत पूजा करून आपण कोणत्याही सेवेला सुरुवात करायची. आता मी इथं कुलदेवीची पूजा करत आहे. सुपारीच्या रूपामध्ये कुलदेवीला छान प्रकारे हळदी कुंकू वाहून घेतलं, एक फूल वाहून घेतलं, देवीला प्रार्थना केली, हे देवी माता, माझ्या कोणत्याही सेवा मी तुझ्या साक्षीने करणार आहे. जे मी करत आहे, जे सत्यनारायणची पूजा, ते पण माझी निर्विघ्नपणे पार पडू दे. तुझा आशीर्वाद माझ्या घरावर, माझ्या परिवारावर सदैव राहू दे म्हणून अशी मी प्रार्थना केली. अशाच तुम्हाला जशी प्रार्थना करायची आहे तुम्ही तुमच्या याच्याने तुम्ही करू शकता. मला जसं करायचं होतं मी तसं करत आहे. प्रार्थना आपापल्या मनाने, आपापल्या इच्छेने आपल्या प्रार्थना करायच्या असतात. त्याच्यानंतर मी इकडं वरुण देवतेची प्रार्थना केली. वरुण देवतेला मी इथं छान असे विराजमान केलं सुपारीच्या रूपामध्ये आणि त्यांची पूजा करून घेतली.
आता आपल्याला तिन्ही देवता आपले आपले विराजमान आपल्या आपल्या जागी झालेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक द्यायचा आहे. बाळकृष्णाला आपल्या चरणापासून डोक्यापर्यंत मी असा पाण्याने पहिले अभिषेक देणार आहे. पाण्याने अभिषेक देऊन त्याच्यानंतर दह्याने आपला म्हणजे पंचामृताने अभिषेक द्यायचा आहे. पंचामृताने अभिषेक देऊन बाळकृष्णाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप प्रभावी अशी बाळकृष्णाची सेवा आहे, म्हणजेच भगवान विष्णूंची सेवा आहे. तुम्ही सर्वजण ही सेवा करा. तुम्हाला शक्य नसेल 21 दिवस करणं तर तुम्ही पौर्णिमेला करा, एक दिवस करा. आणि ही सेवा आपल्याला सुरू करायची आहे. अमावस्या झाल्याच्या नंतर 2 दिवसाला, एक दिवस झाल्याच्या नंतर तुम्ही लगेच 2 दिवसाला सुरू करू शकता. 21 दिवस करायची आहे आपल्याला ही सेवा. आणि पूजा आपल्याला कशी काढायची, कशी ठेवायची मी ते तुम्हाला समोर सांगेनच, कारण आधी आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण मांडणीचंच बोलूया. बाळकृष्णाचा अभिषेक करून झालेला आहे आणि माझ्याकडे हे भगवान विष्णूंची जे सत्यनारायणची जे माझ्याकडे फोटो आहे ते खूप मोठा फोटो आहे, त्याच्यामुळे मी ते साईडला फोटो ठेवलेला आहे. आणि इथं हळदी कुंकू वाहून त्याच्यावर मी गव्हाची रास देणार आहे. गव्हाच्या राशीवर कुंकवाने स्वस्तिक काढून त्याच्यावर आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्या ठेवायचा आहे. या गव्हाच्या राशीवर आपल्याला छान असं कुंकवानं स्वस्तिक काढून घ्यायचं. कुंकवाचं स्वस्तिक इथं पडत जमत नव्हतं, तर मी इथं कुंकू आणि हळद असं छान वाहून घेतलं. आणि त्याच्यावर आपल्याला एक पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्याला आपण छान प्रकारे असं गंधानं किंवा कुंकवाने हळदीने स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढून त्याच्यावर आपल्याला हे तांबे आपल्याला या ह्याच्या राशीवर ठेवून घ्यायचा. आणि ही जे रास आहे दिसत आहे तुम्हाला समोर, आता 21 दिवस पूजा म्हणल्यावर ही खराब होते, त्याच्यामुळे आपण हे चेंज करू शकतो. हे जे धान्य आहे आपण आपल्या गव्हामध्ये टाकू शकतो आणि नवीन गहू आपण इथं ठेवू शकतो, कारण हे 21 दिवस म्हणल्यावर ही पूजा आपली खराब होते, गहू खराब होतात. समोर तुम्हाला मी समोर सांगेनच हे पूजाचं आपलं 21 दिवस कसं करायचं ते. सर्वात पहिले आपण आता मांडणीच पाहूया. तर तांब्या ठेवलेला आहे मी इथं. आता या तांब्यामध्ये आपल्याला हळकुंड, 1 रुपया नाणे वगैरे सगळं जे आपल्याला लागतं ते आपण याच्यात टाकून घ्यायचं आणि खाऊचे पानं ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पूजा आपली सर्वात मोठी पूजा आहे, सत्यनारायणाची पूजा. आपल्या विष्णू भगवानाच्या सेवेमधली सर्वात मोठी सेवा मानली जाते ह्या सत्यनारायणाच्या पूजेला. त्याच्यामुळे आपल्याला लक्ष्मीची एखादी सेवा कमी केली तरी चालेल, पण आपल्या विष्णू भगवानांची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. खाऊचे पाने मांडून मी याच्यावर आता हे आपल्या खाऊच्या पानावर आपल्याला बाळकृष्णाची छोटी मूर्ती ठेवून एका प्लेटमध्ये तांदूळ आणि तांदळावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आणि बाळकृष्णाच्या मूर्तीची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यांना वस्त्र, फूल, आपल्याला धूप दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा अशी करून घ्यायची आहे. तुम्हाला पूजा तर आपल्याला इथपर्यंत समजलीच असेल, इथून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच ती पूजा. आपण याच्यानंतर आपण बोलूया आपल्याला ही पूजा किती दिवस ठेवायची आणि आपल्याला घाण झाली तर पूजा ही आपण नवीन पूजा मांडता येते का, किंवा
एका जागेवर बसून कशी पूजा करायची काय नाही आपण त्याच्याबद्दल आता आपण बोलूया. आणि पुढची पूजा आपण तुम्ही व्हिडिओमधून पहा मी कशी करते पुढची पूजा. आता बोलूया आपण हे वस्त्र घाण झालं खालचं तर आपण चेंज कसं करायचं, पूजा आपल्याला नवीन कशी मांडायची. कारण आपल्याला ही पूजा आपल्याला 21 दिवस, कोणी 21 दिवस करत असेल तर 21 दिवस, कोणी 11 दिवस करत असेल तर 11 दिवस, जे तुम्ही करणार संकल्प घेऊन पहिल्या दिवशी त्या प्रकारे तुम्ही ही पूजा करू शकता. तर आपल्याला तर 21 दिवस ठेवायचं झालं तर पूजा आपली घाण होते, हे पानं सुकले जातात, फुलं सुकले जातात, हे वस्त्रावर धूळ पडते, त्याच्यामुळे आपण हे वस्त्र चेंज करू शकतो का? तर हां, आपण हे वस्त्र चेंज करू शकतो. हे वस्त्र बाजूला काढून घ्यायचं, जशाच तशी आपण हे पूजा, जर आपलं वस्त्र घाण झालं नसेल, फुलं घाण झाली असतील, फुलं चेंज, आपल्याला फुलं तर रोजच्या रोजच चेंज करायचे आहेत. खाऊचे पानं घाण झाले असेल तर तुम्ही खाऊचे पानं बदलू शकता, त्या जागी नवीन पानं ठेवू शकता. वस्त्र घाण झालं आहे तर वस्त्र काढू शकता छान असं, पण हेच वस्त्र वापरायचं आहे, दुसरं नवीन वस्त्र घ्यायचं नाही. या वस्त्राला आपण झडकून चांगल्या प्रकारे आपण हे वस्त्र आपण इथं रिपीट आपण हेच वस्त्र अंथरायचं आहे. जर पाणी आपल्याला असं वाटतं असेल पाणी जास्तच हे झालेलं आहे तर पाणी आपण चेंज करू शकता, नवीन पाणी घेऊ शकता. खालचं धान्य तुम्हाला गव्हाचं जर तुम्हाला वाटतं असेल का आता घाण झालेलं आहे, इथं आपलं काय आता होते ना घाण होते, तिथं कचरा वगैरे जाते, हळदी कुंकू वगैरे पडते, फुलं वगैरे पडतात, तर ते तुम्ही तुमच्या गव्हाच्या धान्यामध्ये नवीन तिथं टाकून तुम्ही नवीन धान्य घेऊ शकता. आणि बाळकृष्णाची मूर्तीला आपण आता रोजच्या रोज अभिषेक द्यायचा गरज नाही, कारण आपण ज्या दिवशी आपण स्टार्टिंग केलेली आहे व्रताला त्या दिवशी आपण अभिषेक वगैरे दिला आहे. फक्त त्यांना आपण फूल, दीप, कुंकू, हळद आणि अशा प्रकारे नैवेद्य असंच तुम्ही रोजच्या रोज दाखवू शकता. आणि हे जे नैवेद्य आहे ते मी तीन तीन ठेवत आहे, कारण गणेशासाठी, कुलदेवतासाठी आणि वरुणदेवतासाठी आणि आपल्या बाळकृष्णाला प्रिय आहे फक्त शिरा, रव्याचा शिरा. त्याच्यामुळे रव्याचा शिरा आपण जर बनवत असेल तर तुम्ही सकाळी बनवला असेल किंवा संध्याकाळी बनवला असेल तो शिऱ्याचा नैवेद्य तुम्ही घरच्या घरीच खायचा आहे. आपल्या घरी जर कोणते नवीन पाहुणे वगैरे, माहेरचे व्यक्ती वगैरे कोणी आलं तर त्यांना द्यायचा नाही. आपल्या परिवारातले जाऊ, देर, भाये, सासू, सासरे, नवरा, लेकरं अशा प्रकारेच तुम्ही तुमच्या घरातल्या जणी हे शिऱ्याचा नैवेद्य वाटून खायचा आहे. आणि शिऱ्याचा नैवेद्य आपल्याला रोज दाखवायचा आहे. आणि हे ते 3 नैवेद्य दिसत आहेत समोर, ते 3 नैवेद्य आपल्याला चेंज रोजच्या रोज जर करा वाटला तर, कारण साखर आहे तिथं मुंग्या वगैरे लागू शकतात, त्याच्यामुळे तुम्ही चेंज करा वाटला तर तुम्ही रोजच्या रोज चेंज करू शकता. त्या साखरेचा तुम्ही चहा बनवून पिऊ शकता. आणि हे बाळकृष्णाला मी तुळशीचं एक फूल वाहत आहे आणि तुळशीचं जे पान आहे ते आपल्याला गणेशाला चालत नाही, म्हणून गणेशाला आपण तुळशीचं पान अर्पण करायचं नाही. आता आपण ते फक्त 2 जे नैवेद्य आपण दाखवलेले आहेत 3, आणि जे बाळकृष्णाचा नैवेद्य शिऱ्याचा त्याच्यावर ठेवायचं आणि कुलदेवतासाठी ठेवायचं, वरुणदेवतासाठी ठेवायचं आणि आपल्या श्री गणेशासाठी नाही ठेवायचं. त्याच्यामुळे रोजच्या रोज आपण लक्षपूर्वक पूजा करायची. अशी पूजा मांडून घ्या तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करून, तुमच्या ज्या कोणत्या इच्छा वगैरे असतील तर इच्छा वगैरे बोलून तुम्ही संकल्प घेऊन ही पूजेला सुरुवात करा. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी आंघोळ वगैरे करून स्वच्छ होऊन तुम्ही फक्त फुलं चेंज करायचे, कारण आज पूजा मांडल्यावर लगेचच्या लगेच उद्या घाण होत नाही, त्याच्यामुळे फक्त फुलं चेंज करायचं आणि
पाणी वगैरे चेंज करायचं. आपलं जे तांब्या आपण जे नैवेद्यापाशी ठेवलं आहे तिथला बोलत आहे मी, ते पाणी तिथलं चेंज करून घ्यायचं, विधिवत पूजा करून घ्यायची आणि पूजेला आपण सत्यनारायणची पूजा वाचायला सुरुवात करायची. आणि फक्त नुसतं कथाच वाचायच्या नाही, आपण धूप दीप समर्पयामी सर्व अशा प्रकारे व्रत मंत्र वगैरे बोलून आपण पूजा विधिवत पूजा करायची आहे. आज विधिवत पूजा केली, आता उद्या नाही करणार, फक्त व्रताचे जे कथा आहे तेच वाचणार असं नाही चालणार. रोजच्या रोज तुम्हाला धूप दीप समर्पयामी करून सगळं अशा प्रकारे तुम्हाला पूजा करून घेऊनच तुम्हाला फक्त तुम्हाला रोजच्या रोज अभिषेक वगैरे करायची गरज नाही आहे, सगळं खाली सगळं काढायची गरज नाही. फक्त सुकलेले फुलं काढून घेऊन सत्यनारायणची आपल्या नारायण भगवानाची जे बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याची पूजा करून धूपदीप लावून आणि कथा वाचायला सुरुवात करायची. सगळे मंत्र जप करून सगळं व्यवस्थित पूजा करूनच आपल्याला कथा वाचायच्या आहेत. रोजच्या रोज 5 कथा वाचायच्या आहेत. एक कथा वाचल्याच्या नंतर आपण तांदूळ घेऊन तांदळावर थोडंसं हळद कुंकू आणि फुलं घेऊन एक कथा झाली की श्री Satyanarayan भगवान की जय असं बोलून 5 वेळेस 5 कथाच्या नंतर तांदूळ आपल्याला ते श्री भगवानाच्या डोक्यावर वाहायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं मला जमेल तेवढी ते सेवा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा. जर काही राहिलं असेल याच्यामध्ये तर प्लीज मला कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये कमेंटचं उत्तर देऊन तुम्हाला मी तुम्हाला सांगेल. कशी वाटली माझी पूजा सांगा. आणि विष्णू भगवानाची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. चातुर्मास तर आहेच आहे, श्रावण महिना पण आहे. लक्ष्मी मातेची सेवा एखाद्या वेळेस कमी झाली तरी चालेल, पण विष्णू भगवानाची सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा. आणि आजची झालेली सेवा मी स्वामी चरणी अर्पण करते, विष्णू भगवानाच्या चरणावर अर्पण करते आणि व्हिडिओचा इथंच शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.